नाशिक विभागीय कृषी उपसंचालक महेश वाघ यांच्या कार्यालयामध्ये बोगस खत बनवणाऱ्या कंपन्यांचे लायसन रद्द असताना महाराष्ट्रभर खताची विक्री सर्रासपणे सुरू आहे. सतत सामान्य जनतेच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणारे आणि न्याय मिळवून देणारे भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक तथा अध्यक्ष विनोद नाठे यांनी अधिकाऱ्यांना जाऊन विचारला जाब.
या शेतकऱ्याचं नुकसान झालं, अशा अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, म्हणून आम्ही तक्रारी दिल्या. तिथं G2 licence रद्द झालेले आहे, तरी दुकानं चालू आहे. आता आम्ही सटाण्याच्या ह्या दुकानाचा बिल सील केलेलं असताना दुकान विक्री करतोय सर्रास, आणि मग आज त्यांनी ते आज दुकान बंद केलं. ही त्यांची लायसन रद्द आहे. रद्द असताना लायसन कंपन्या कशा चालू आहे? आता नाशिक जिल्ह्यामध्ये 76 कंपन्या अशा आहे का ज्या जागेवर अस्तित्वात नाही साहेब.
मला तिथं जाऊन फोटो द्या जिओ टॅगिंगचा, अर्ध्या तासामध्ये मी ॲक्शन घेतो.
करायचं आता तुम्ही म्हणता फोटो काढून आम्हाला सांगा, मग अधिकारी काय करताय?
थांबा, त्यांच्या
अधिकारी काय करताय?
आधी आम्ही ॲक्शन घेतो.
अधिकारी काय करताय?
एक मला नाही, आत्ताही द्या, आत्ताही द्या.
नाही, यादी तुमच्याकडेच आहे ना. आम्ही कशाला, आम्ही कोण यादी देणार आहे?
तुम्ही म्हणतात ना, तुम्ही म्हणतात ना कुठे कुठे काय
अहो आम्ही यादी देणार आहे, आम्ही कोण? यादी तुमच्याकडेच आहे ना. अहो साहेब, लायसन कोणी रद्द केले? 76 कंपनीचे लायसन कोणी रद्द केले?
ऑथॉरिटी वरती आहे,
वरती आहे. बरं, त्यांनी तुम्हाला यादी नाही पाठवेल का?
आमच्याकडे यादी आलेली नाही आहे.
तुमच्या यादी नाही आली?
आजही माझ्यासमोर नाही यादी,
हो,
हे बघा ना साहेब, तुम्ही असं कसं म्हणता? यादी आलेली नाही.
आजही नाही आहे,
हां, तुमच्याकडे यादी नाही आली?
हे बघा ना, हे कोणाला कोणाला पाठवलेलं बघा ना तुम्ही साहेब, कोणाला पाठवलंय बघा ना साहेब, कोणाला पाठवलंय साहेब बघा ना.
हां हां, ते ती यादी कोणाला कोणाला पाठवली पण तुम्हाला आलेली नाही यादी. हां, म्हणजे तुमच्याकडे काम आहे ते आम्ही द्यायचं का?
आजही माझ्यासमोर नाही आहे, आजही माझ्यासमोर नाही आहे,
नाही पाठीमागे कोणाला पाठवलंय बघा ना साहेब,
हां, ते तो तुमच्या विभागाचा प्रॉब्लेम आहे तो साहेब, तो तुमच्या विभागाचा प्रॉब्लेम आहे
आजही माझ्यासमोर नाही आहे.
कोणाला नाही मागे पाठवलं.
साहेब, तो विभागाचा प्रॉब्लेम आहे, आमचा नाही.
गौरव, मला यादी द्या, मी वाजवतो.
हां, नाही नाही, यादी तर तुमच्याच कार्यालयाने आज लायसन रद्द केले, ते तुमच्याकडे पाहिजे ना.
ते काय म्हटले ऐका जरा, कुठे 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 विक्री होती, जिथे जिथे विक्री होते ना मला पाठवा.
अहो आम्हाला प्रत्येक दुकानात जाऊन आहे ना फोटो काढून तुम्ही काय म्हटले, GI tag करा ना आम्हाला करा, मी अर्ध्या तासात कारवाई करतो. GI tag करायला म्हणजे आम्ही हिंडत बसायचं, शेतकऱ्यांना फिरत बसायचं का?
पाठवलं ना साहेब.
मोघम नको,
नाही, मोगम नाही, मोगम नाही ना सर.
दुकानं पाहत तुमचे अधिकारी काय करतात?
मोघम नाही पाहिजे.
एक मिनिट, दुकानं उघडे असेल तर आम्ही फोटो काढून यांना पाठवायचे, मग हे कारवाई करणार. मग अधिकारी काय करताय? जर लायसन रद्द आहे तर दुकानं कसे काय उघडे?
तुम्ही मला द्या, तुम्ही मला द्या, आम्ही ॲक्शन घेतो.
दुकानं कसे काय उघडे?
नाही आता.
तुम्ही उलट प्रत्येक तुमच्या तालुका अधिकाऱ्याला सुद्धा कळवलं पाहिजे का हे लायसन रद्द झाले, या दुकानं बंद चालू असतील बंद करा. हे उलट तुमच्याकडनं व्हायला पाहिजे. म्हणजे माझ्या शेतकऱ्यांनी तर आता फोटो काढी हिंडायचं आणि तुम्हाला पाठवायचे, मग तुम्ही कारवाई करणार.
परवानगी घेतली रेकॉर्डिंगची.
असं मला GR किंवा आदेश सांगा, दाखवा मला की परवानगी घेतली पाहिजे.
तुम्ही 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 अविश्वास दाखवता यंत्रणेवर, कसं रेकॉर्डिंग
ऐका ना, तुम्ही त्याचा GR सांगा साहेब. हो साहेब, कुणी सांगितलं GR सांगा मला, दाखवा GR द्या, द्या GR द्या, करा कारवाई चला. शूटिंग काढली म्हणून तुम्ही कारवाई करताना करा कारवाई चला.
ही पद्धत आहे ना, तुम्ही पहिल्यांदा माझ्याकडे आले,
तुमची शूटिंगची साहेब आहे का, मी एंट्री करताना शूटिंग जाईपर्यंत शूटिंग राहील, तेच नाही करत, अख्ख्या महाराष्ट्रात करतोय. तुम्हाला कारवाई करायची, उलट मी स्वागत करेल तुमच्या कारवाईचं, अख्ख्या महाराष्ट्राला बघू द्या.
तुम्हाला करून दाखवतो, तुम्हाला ॲक्शन घेऊन दाखवतो.
हां हां करा, हां घ्या ॲक्शन, चला घ्या. इथं काय असं गोपनीय आहे की आपण शूटिंग करतोय?
ही पद्धत नाही, ही पद्धत नाही.
हां, नाही नाही नाही, हो नाही चालेल, हो हो.
तुम्ही निवेदन द्यायला आले ना, आम्ही ऐकून घेतो, सकारात्मक प्रतिसाद देतो. ही करणं हा पर्याय नाही आहे.
नाही, कोण म्हटलं तुम्हाला शूटिंग? इथं प्रतिबंध आहे, मला कायदा दाखवा. काय कायदा आहे असा शूटिंग काढायची नाही?
नाही करता येत.
कोणी सांगितलं तुम्हाला?
हे शासकीय कॅम्पस आहे.
अहो, पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा शूटिंग करता येते. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय का तुम्ही कुठेही शूटिंग करू शकता. तुम्ही कुठेही शूटिंग करू शकतो आम्ही.
या लीगल डिपार्टमेंटला आहे, आमच्या इथं नाही.
साहेब, आम्ही कुठेही शूटिंग करू शकतो. नाही, तुमचा GR आहे का? मला दाखवा ना, असं काय आदेश दाखवा ना.
करायची ना, तुम्ही माझी परमिशन घेतली.
शूटिंग करू नये. नाही, का परमिशन घ्यायची? जनता ही देशाची मालक आहे या, आणि ही पुढारी अधिकारी हे जनतेचे सेवक आहे. आम्ही आमच्या सेवकाकडे आलोय आणि तुम्ही म्हणता माझी परवानगी का नाही घेतली?
आम्ही नाही म्हटलं, आम्ही सेवा द्यायला नाही म्हटलं,
हा, नाही, पण शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम?
आम्ही सेवा द्यायला नाही म्हटलं, सेवा द्यायला नाही म्हटलं का
शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम आहे? शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम आहे? नाही, तुम्ही तसा काही कायद्यानं आदेश असेल तर द्या मला आदेश की मी तो नियम मोडला.
तुम्हाला? तुम्ही.